मुंबईच्या लालबागच्या राजाची कीर्ती महाराष्ट्रातच नव्हे तर जगभर पसरली आहे. लाखो भाविक तासनतास रांगेत उभे राहून या गणराजाचं दर्शन घेतं. या मानाच्या गणेशोत्सवात गेली तब्बल 46 वर्ष पौरोहित्य करण्याचा मान कोल्हापूरचे सुपुत्र अरविंद शामराव वेदांते यांना लाभला आहे.
मुंबईतील गणेशोत्सव पाहण्यासाठी देशभरातील भाविकांची गर्दी झाली आहे. लालबागच्या राजाचं आकर्षण मुंबईकरांनाच नाही तर राज्यातील सर्व भाविकांना असतं. अनेक दिग्गज आणि सेलिब्रिटी लालबाग राजाचं दर्शन घेतात. या मानाच्या गणेशाच्या पूजेचा मान गेली 46 वर्ष कोल्हापूरचे सुपुत्र अरविंद शामराव वेदांते यांना लाभला आहे. 1980 पासून आजपर्यंत म्हणजे सलग 46 वर्ष अरविंद वेदांते हे लालबागच्या राजाचे मुख्य पुजारी म्हणून प्रतिष्ठा आणि विसर्जनापर्यंत सर्व विधी करतात. पहाटे 5:30 वाजता सुरू होणारी पूजा ते रात्री 8 वाजता होणारी आरती या सर्व विधींमध्ये त्यांचे बिनचूक मंत्रोच्चार आणि शास्त्रशुद्ध पद्धत हे वैशिष्ट्य आहे. लालबागच्या राजाच्या विश्वस्त मंडळालाही त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे सेलिब्रिटी, मंत्री, आमदारांसोबत लाखो भाविकांच्या श्रद्धेचा हा सोहळा कोल्हापूरकरांच्या सुपुत्राच्या हातून पार पडतो. कोल्हापूर हे आपल्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि परंपरेसाठी आधीच प्रसिद्ध आहे आणि आता लालबागच्या राजाची पूजासुद्धा कोल्हापूरच्या सुपुत्राकडे आहे. ही प्रत्येक कोल्हापूरकरांसाठी अभिमानाची बाब आहे.